भारताची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ट्रेनमधील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका तरुणाला टॉयलेटला जाण्यासाठी ट्रेनमध्ये चक्क तारेवरची कसरत करावी लागली, कारण ट्रेन प्रवाशांनी खचाखच भरलेली असल्याने त्या तरुणाला टॉयलेटला जाण्यासाठी रस्ता मिळाला नाही. त्यामुळे त्याने थेट वरच्या सीटवरून स्पायडरमॅनसारखं पावलं टाकत रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण भयानक प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. विशेष म्हणजे आम आदमी पार्टीचे नेते नरेश बाल्यान यांनी हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करून रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांना टॅग केलेला आहे. ट्रेनमध्ये दिवसेंदिवस वाढणारी गर्दी पाहता प्रवाशांना दररोज नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ट्रेनमध्ये ज्या काही घडतात त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतात. येणाऱ्या काळात अजून भयानक परिस्थिती होणार आहे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.